Hello students and my dear friends. मित्रांनो, do you want to learn English? Yes sir, I want learn English, but I can't understand how to start. काही मुलांना प्रश्न पडतो ना, सर मला इंग्रजी बोलायची आहे पण सुरुवात कुठून करावं हेच कळत नाही. मित्रांनो, माझे बरेच व्हिडिओ आहेत, ABCD पासून ते आपल्याला पूर्ण बाराखडीपर्यंतचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघत राहा. त्याचे शब्द कसे तयार होतात आणि ते शब्द तयार झाल्यानंतर आपल्याला वाक्य तयार कसे होतात. पहा, सुरुवातीला अक्षर पाठ पाहिजे, बरोबर आहे, नंतर शब्द, नंतर वाक्य. पण वाक्य बी बोलताना विद्यार्थी बोलत असताना मित्रांनो आपल्याला ती वाक्य एकदम परफेक्टली बोलता आली पाहिजेत, नाही तर उगाच कर्ता कर्म क्रियापद इकडचं तिकडं तिकडचं इकडं असं जमत नाही, त्याचा अर्थाचा अनर्थ होतो. म्हणून आपण वाक्य हे नेहमी प्रॉपरली बोललं पाहिजे. जसं की आपण मराठी भाषेत बघतो कर्ता कर्म क्रियापद, पण इंग्रजी भाषेमध्ये तसं नसते. कर्ता असतो, नंतर शेवटचं क्रियापदमध्ये येतं नंबर 2ला, नंतर बाकीचा remaining parts of sentence. You know understand? Yes sir. मित्रांनो, हे शिकत असताना आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की moral values make us difference. पहा, moral values make us difference from others. पहा, ही नैतिक मूल्य आहेत ना, ही नैतिक मूल्य आपण जपली तर आपल्याला काय होतं बघा, नैतिक मूल्ये आपल्याला इतरांपेक्षा वेगळे करतात. आपण चांगले चांगले विचार आपण नेहमी बाळगले पाहिजेत, चांगल्या विचारांचे आपण आचरण केले पाहिजे. चला तर बघूया आपण मित्रांनो, how to translate sir Marathi to English, मला कळत नाही. मग आपल्याला काय करायचं मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगणार आहे, ते तुम्हाला लक्षपूर्वक बघायचा आहे. माझे पाठीमागचे पण व्हिडिओ आहेत ना, पण ते बघा. आता मी इथं आजचा आपलं हेडिंग काय, इंग्रजीवर प्रभुत्व मिळवा. शक्य आहे sir, you can do it. म्हणजे इंग्रजीवर प्रभुत्व मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर मी तुम्हाला एक आता सोपा मार्ग सांगणार आहे, त्या मार्गाचा तुम्हाला अवलंब करायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बघितल्यानंतर व्हिडिओ आवडला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की समोरील सबस्क्राईब बटन दाबायचं आहे. सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर समोर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. का होत त्यामुळं मी व्हिडिओ टाकला तर ते बेल आयकॉनचं बटन दाबल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन 100% मिळणार आहे. चला तर बघूया मास्टर इंग्लिश म्हणजे काय, तुम्हाला प्रभुत्व मिळायचं इंग्रजीवर. Yes sir, I want. पण हे करत असताना आपल्याला मित्रांनो इथं बघा, मी एक वाक्य लिहिलंय, तू माझ्याशी खोटे कसे बोलू शकतोस. म्हणायचं कसं सर, आता हे वाक्य लिहित असताना आपल्याला या ठिकाणी हे आहे प्रश्नार्थी वाक्य. कसं आहे रे? कसं आहे बाळा? हे आहे प्रश्नार्थी वाक्य. या ठिकाणी कर्म कोणता आहे, कर्ता कर्म क्रियापद कोणता आहे हे तुमच्या लक्षात येणार नाही. आपलं साध्या वाक्यामध्ये बघा, कर्ता कर्म क्रियापद असतं, पण या वाक्यामध्ये बघा आता हे प्रश्न असल्यामुळं या ठिकाणी कसे म्हणजे हा झाला प्रश्न, how to speak, कसं बोलावं. कसं तू माझ्याशी खोटे कसे बोलू शकतोस हे जर म्हणायचं असेल तर काय लिहायचं बघा, how can you lie to me. लिहा, open your notebooks and write down this points. How can you lie to me, how can you lie to me. lie म्हणजे काय तर खोटे बोलणे, लक्षात ठेवा. हाऊ म्हणजे कसे, तू माझ्याशी कसे खोटे बोलू शकतोस. How can you lie to me, तू माझ्याशी खोटे कसे बोलू शकतो. दुसरं वाक्य सांग मला. आता हे करत असताना आपल्याला या ठिकाणी मित्रांनो बरोबर वाक्य त्याचं त्या वाक्याची रचना बरोबर आली पाहिजे. Construction is most important in building, same as well as in this sentence. मित्रांनो जशी इमारतीला आपल्याला ह्याचं स्ट्रक्चर महत्वाचं असतं, तसंच यामध्ये सुद्धा आपल्याला वाक्यामध्ये सुद्धा त्याची कर्ता कर्म क्रियापद किंवा इंग्रजीमध्ये कर्ता क्रियापद कर्म असं आपल्याला त्याचं पद्धतशीरपणे मांडणी करता आली पाहिजे. जर आपण मांडणी चुकीची केली तर आपलं वाक्य चुकू शकतं ना. पुढे सर असं कोण शिकवलं तुम्हाला मुलांनो, असं हे तुम्हाला कोण शिकवलं खालीवर करायचं? बघा पुढचं सांगा, ती खोटे बोलत नाही. पहा, ती एक मुलगी आहे, ती खोटे बोलत नाहीये किंवा नाही, आपण नाही सुद्धा असं लिहू शकतो. ती खोटे बोलत नाही म्हणजे मग कसं लिहिणार सर? आता ही असेल नाही, ती असेल तर आपण शी म्हणतो हेच ठेवा, आणि तो असेल तर ही, मुलगा असेल तर ही म्हणायचं, मुलगी असेल तर शी म्हणायचं. किती सोपं आहे ते बघा बरं. मग याचं आपल्याला how to translate in English, मग काय म्हणायचं, she is not lying. She is बदलूया, she is not lying, she is not lying.
आता सर, इथं तुम्ही लाय लिहिलं, लेईंग का लिहिलं? बघा, ही एखादी क्रिया जेव्हा चालू असते ना, त्याला आपण ING लावतो, बरोबर आहे? लाय म्हणजे खोटे बोलणे आणि लेईंग म्हणजे खोटे बोल. ठीक आहे. त ता ती, समजा या शब्दापुढे त ता ती आलं तर काय होतं मुलांनो? तर ती क्रिया सुरू आहे आणि जेव्हा क्रिया सुरू असते तेव्हा त्या शब्दाला आपल्याला ING लावायचा आहे. It is the most important point, sir. Write down on your notebook. चला, तिसरं वाक्य घेऊया. बघा, तू इतका उदास का दिसत आहेस? पहा, तू इतका उदास, तू इतका उदास का दिसत आहेस? आता सर, हे एवढं मोठं वाक्य आहे, इंग्रजीमध्ये कसं लिहिणार हो? तू इतका उदास का दिसत आहेस? मग हे सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे. आहेस म्हणजे हे झाला प्रश्न. मग काय म्हणा सर? Why are you looking so sad? इथं पण या ठिकाणी दिसत आलं शब्द. एखाद्या क्रियेला जर असं एखादा त ता ती आलं की समज ती क्रिया सुरू आहे. मग तिथं पण काय म्हणायचं? इथं पण आपण ING. Look म्हणजे पाहणे किंवा दिसणे आणि ING म्हणजे दिसत. हे फार महत्वाचं. म्हणजे काय ना, व्हाय म्हणजे काय रे? का, बरोबर आहे. आर म्हणजे आहेस. या ठिकाणी पहा, जेव्हा आपण फॉर्मल क्वेश्चन तयार करतो तेव्हा आपल्याला शेवटी जो प्रश्न आहे तो आपल्याला सुरुवातीला घ्यायचा आहे. Why are you looking so sad? तू इतका उदास का दिसत आहेस? नेक्स्ट वाक्य सांगा. बघा, तू हा ड्रेस कधी घेतलास? पहा, तू हा ड्रेस, तू हा ड्रेस कधी घेतलास? हा, तू हा ड्रेस कधी घेतलास? मग कधी म्हणल्यानंतर हा सुद्धा प्रश्न झाला. मग काय म्हणणार? When. When म्हणजे कधी, राईट? बघा, कधीला आपण काय म्हणतो? When. Very good. मग कसं लिहिणार? When did you buy this dress? पहा, when did you buy this dress? Buy म्हणजे विकत घेणे. Buy this dress.
When did you buy this, नाही, when did you buy this dress? बरोबर आहे. पुढचं वाक्य सांग बाळा. लक्षात ठेवा, आपल्याला जेव्हा एखादं प्रश्न विचारतो तेव्हा आपल्याला हे जे ज्या काय म्हणतो आपण ते का ते प्रश्न आहे का, इथं कधी, इथं का, इथं व्हाय, याला आपल्याला व्हर्बल क्वेश्चनची WH क्वेश्चनची सुरुवात त्याला आपल्या इथं सुरुवात करायची असते. त्या when, why, how, what असं. नंतर पुढचं वाक्य पहा. पैसे झाडावर उगवत नाहीत. पैसे, don't speak, पैसे झाडावर उगवत नाहीत. आता बघा, उगवत नाहीत, मग कसं लिहिणार? उगवत नाहीत. मग याला सर लिहिणार कसं? How to write in English सांगा बरं. पैसे झाडावर उगवत नाहीत, मग म्हणायचं का सर? बघा, money doesn't grow on trees. Money, money म्हणजे पैसे, money doesn't grow on trees, grow on trees, grow on trees. पहा, आता जर सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, या आपल्या व्हिडिओचा एक स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या वहीवरती लिहून घ्या आणि असेच नवीन नवीन वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करा. जर कुठं ना कुठं जर तुम्हाला अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही सांगू शकता. Thank you for watching. धन्यवाद.